हॅलो नमस्ते, मी गंगा, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. तर आता जाऊया आपण किचनमध्ये, रेसिपी बनवायला सुरुवात करूया.
आज मी बनवणार आहे शंकरपाळ्या. तर शंकरपाळ्या बनवण्यासाठी इथे मी चार वाट्या मैदा घेतलेला आहे आणि त्याच वाटीने एक वाटी तूप घेतलेलं आहे. तूप फक्त मी पातळ करून घेतलं आहे, जास्त गरम केलेलं नाही आहे. आणि ते सगळं तूप आपण या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. सगळ्या पिठाला व्यवस्थित तूप लागलं पाहिजे अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता पीठ पिठाचा गोळा तयार होतो. अशा प्रकारे तूप मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे आणि तूप घेतले त्याच वाटीने एक वाटी दूध आणि एक वाटी साखर मी इथे घा घेतलेली आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, पण जास्त वापरायची नाही आहे, नाहीतर मग शंकरपाळ्या खुसखुशीत होत नाहीत, त्या कडक होतात. तर तूप आणि साखर मिक्स केलेलं आहे ते आपण थोडं थोडं या पिठामध्ये घालून व्यवस्थित मिक्स करून मळून घ्यायचं आहे. म्हणजे घट्टसरच गोळा बनवायचा आहे, जास्त मऊ असं पातळ असं बनवायचं नाही आहे, नाहीतर मग शंकरपाळ्या तेलामध्ये विरघळतात किंवा मग त्या खुसखुशीत नाही होत. तर आपण घट्ट असा गोळा बनवून घेऊया याचा अगोदर, त्याच्यानंतर मग शंकरपाळ्या बनवूया. तर हे बघा अशा प्रकारे मी पीठ मळून घेतलं आहे आणि ते आता आपल्याला पंधरा ते वीस मिनटं ठेवायचं आहे. आणि पंधरा वीस मिनटं झाल्यानंतर पीठ बघा कसं झालेलं आहे, एकदम चिकट नाही होत याचा हे गोळा बनवला तर तो असा सुट्टा सुट्टा होतो आणि अशा झाल्या तरच ते आपल्याला खुसखुशीत होतात शंकरपाळ्या. तर आपण हा लाटून घेतला आहे जो गोळा बनवलेला तो, आणि अशा प्रकारेच लाटला जातो, व्यवस्थित गोल आकार नाही आहे त्याचा. तर आता मी कडे साईडच्या कडा ज्या आहेत त्याच्या कट करून घेते, म्हणजे आपला आकार छान येईल, चांगला येईल शंकरपाळ्यांना. आणि आपण चौकोनी आकाराचे शंकरपाळ्या कट करून घ्यायचे आहे. जर तुम्हाला दुसरा आकार द्यायचा असेल तर तो पण तुम्ही देऊ शकता. तर आता आपण शंकरपाळ्या या कट करून घेऊया आणि अशा प्रकारे दिसला पाहिजे शंकरपाळीचं जे आपण लाटतो ते पीठ, कारण मग त्या खुसखुशीत होतात शंकरपाळ्या. तर आता आपण व्यवस्थित अशा कट करून घेऊया. इथे तेल पण आपलं गरम झालेलं आहे. तर आता ज्या शंकरपाळ्या कट केल्या आहेत त्या आपण फ्राय करून घेऊया. आणि गॅस आपल्याला मीडियम ते स्लोच ठेवायचा आहे, फास्ट करायचं नाही आहे, नाहीतर मग शंकरपाळ्या बाहेरून शिजल्या जातात पण आतमध्ये कच्च्या राहतात. तर म्हणूनच स्लो गॅसवर आपल्याला या भाजून घ्यायच्या आहेत. सुरुवातीला गॅस मोठा असला तरी चालेल, पण शंकरपाळ्या घातल्यानंतर आपल्याला गॅस स्लो करायचा आहे, म्हणजे त्या व्यवस्थित आतून भाजल्या जातात आणि लगेच आपल्याला त्या परतायला पण जायचं नाही आहे, नाहीतर मग त्या सगळ्या विरघळतात तेलामध्ये. एक दोन ते तीन मिनटं आपल्याला तसंच ठेवू द्यायचं आहे आणि त्याच्यानंतर मग त्या जरा सेट झाल्या की नंतर मग आपण त्या परतायला जायच्या आहेत आणि व्यवस्थित हलवून मिक्स करायचे आहेत.
आणि शंकरपाळ्या छान अशा स्लो गॅसवरच भाजून घ्यायच्या आहेत. त्यांना थोडा वेळ लागतो भाजायला, पण नंतर रिझल्ट खूप चांगला येतो. तर आता आपण हळू स्लो गॅसवरच आपण भाजून घेऊया. तर इथे बघू शकता शंकरपाळ्यांचा कलर चेंज झालेला आहे आणि जास्त वेळ त्यानंतर कलर चेंज झाल्यानंतर ठेवायचे नाही तेलामध्ये, कारण त्या बाहेर काढल्यानंतर पण त्यांची शिजण्याची प्रोसेस चालूच असते आणि त्याच्यानंतर मग खूप डार्क कलर येतो. तर थोडा कलर चेंज झाला की आपल्याला काढून घ्यायचे आहेत बाहेर. तर आता ह्या शंकरपाळ्या पण माझ्या भाजत आल्या आहेत बऱ्यापैकी. तर आता मी त्या काढून घेते आणि अशाच प्रकारे आपण बाकीच्या शंकरपाळ्या पण भाजून घेऊया आणि खूप छान खुसखुशीत अशा शंकरपाळ्या तयार होतात. तर आता आपण ह्या शंकरपाळ्या काढूया अगोदर. आणि इथे बघू शकता किती छान कलर आलेला आहे आणि खूप छान तयार झाल्या आहेत शंकरपाळ्या. हे बघा, खुसखुशीत शंकरपाळ्या आपल्या तयार झालेल्या आहेत.
आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगा आणि जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे मी जे पण व्हिडिओ अपलोड करेन त्या सगळ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझे सगळे व्हिडिओ बघू शकाल. Thank you.